या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्यासंदर्भात. दरसवाडी धरणातून डोंगरगाव पोहोच कालव्यासाठी आवर्तन सोडण्यात आले आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठपुराव्यांना यश आले आहे. अनेक दिवसांची प्रतीक्षा आता संपली असून पुणेगाव दरसवाडी धरणातून डोंगरगाव कालव्यासाठी पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या हस्ते कालव्यामध्ये आवर्तन सोडण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर मोहन शेलार, ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, रामदास पगार, राजेंद्र शेलार, अरुण ठोंबरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.